नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. उरलेल्या इडलीपासून तडका इडली कशी बनवायची हा सोपा आणि झटपट असा नाश्त्याचा प्रकार आज आपण बघणार आहोत. इथे मी एका इडलीचे 4 भाग करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही 2 भाग केले तरी काही हरकत नाही. यासाठी आपण इथे लाल मसाला वापरणार आहोत, हळद, त्यानंतर इथे आपल्याला मोहरी वापरायची आहे, त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, बस एवढंच साहित्य. सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये आपल्याला 6 ते 7 चमचे तेल घालून घ्यायचे. इथे आपल्याला तेल कडक तापवून घ्यायचे. तेल कडक तापलं की आपल्याला यात मोहरी घालायची आहे आणि मोहरीला छानपैकी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता छान तडतडू द्यायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की आपल्याला गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे आणि यात हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकतोय आणि हा मसाला थोडासा अर्धा सेकंड मस्त परतून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे आपण कापलेल्या इडल्या आपण यात घालायच्या आहेत. इडली घातल्यानंतर आपल्याला सगळी इडली व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, जेणेकरून मसाला सगळीकडे पसरेल. आता यानंतर आपल्याला मंद आचेवर 2 मिनिटांसाठी या इडल्या वाफेवर ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने आपली तडका इडली, झटपट अशी तडका इडली तयार आहे. सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे आपल्याला यात मस्तपैकी कोथिंबीर पेरायची आहे. बस की तडका इडली पोटात जाण्यासाठी रेडी. अगदी कोणालाही जमेल अशी झटपट आणि सोपी रेसिपी आहे, त्याच्यामुळे ही इडली सगळ्यांनी नक्की ट्राय करा.